नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे चार जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. तर मित्रांनो, उद्या देखील राज्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण तर काही भागात मोठ्या वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे म्हणून शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा. मागील दोन ते तीन दिवस झाले राज्यात बहुतांश भागात मोठा पाऊस होत आहे. त्याचबरोबर उद्या देखील राज्यात वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया उद्या संपूर्ण महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या म्हणजे चार जुलै रोजी हवामान अंदाज. सर्वात आधी कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होणार आहे. तर काही भागात जसे की रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, मालवण या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, सांगली, कोल्हापूर, विटा, कराड, लावसा, वई या भागात उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या भाग बदलत पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इस्लामपूर, कुची, जत, अहिल्यानगर या भागात त्या ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण असेल. मित्रांनो, त्याचप्रमाणे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात पावसाचा जोर हा कमीच असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत, माजलगाव या संपूर्ण मराठवाड्यात उद्या म्हणजे चार जुलै रोजी ढगाळ वातावरण असेल, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र संभाजीनगर, लातूर, सिल्लोड, धाराशिव या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, त्र्यंबक, वणी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, इगतपुरी या परिसरांमध्ये उद्या ढगाळ वातावरणासह काही भागात भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान ढगाळ वातावरण असेल. तसेच नाशिकच्या भागात पावसाचा जोर हा वाढणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागात उद्या मुसळधार पाऊस असेल, तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागात उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, भंडारा या भागात उद्या दुपारनंतर मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. तर मित्रांनो, उद्या पावसाचा जोर हा मराठवाड्यात आणि विदर्भाच्या काही भागात कमी झालेला पाहायला मिळेल, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे का नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.